तर हाय सगळ्यांना, कसे आहात सगळे? मस्त मजेत. आणि काय चाललंय बघा, आपला आजचा प्रोग्राम काय आहे चालू आहे इथं इडली बनवायचं काम. आणि आता काय माहिती कशी इडली होती. इडलीचं इथं पीठ आहे आणि मी त्याच्यामध्ये रा रात्रीच वाटून ठेवलं होतं ते, मस्त फुगलं आहे पीठ. पण आता इडली बांधल्यावर कळण कशी आहे. इथं आपलं सांबार रेडी आहे आणि चटणी पण रेडी आहे. पिऊचं आज मोड नाही, पिऊचं तोंड बघा. आणि पिऊची आज कटिंग केली मस्त, दाखव. आणि इथं पिऊला कैची लागली होती, दाखव पिऊ कैची.
मग ब्लड दाखलं ते येते.
हे बघा पिऊची मस्त कटिंग केली सकाळी, मस्त झाली ना पिऊ दादाची कटिंग. तर चला आपण इथं बनवणार आहे इडली आणि इडली पिऊला देऊ पटकन आपण खायला. इडली सांबार इथं डिश घेतली, बघू आता इडली कशी बनती. किती मिनटं लागते रे इडली बनवायला? दहा मिनटात बनती ना? माहिती याचा आज मूडच नाही, खूप ऑफ ऑफ आहे. याला याची गर्लफ्रेंड सोडून घे,
मला पाय दुखतो,
तसं काही नाही आहे, है ना पिऊ?
अरे पाय दुखतोय लई.
त्याचा पाय दुखतोय. चला भेटू खायच्या टायमाला, पिऊ खाईन तवा बनू ये जेवायला. तर हे बघा आपली इथं इडली रेडी. इडली मी जाऊन रुसली, सांबारात बुडाली. खा के दे, ये रे जेवायला जाय, इडली देते तुला. ये ना, जमली का नाही?
काय आवडलं
काय माहिती
लाईट होती, लाईट उजी होती का
आवडली
आवडली का? बाहेर सवय एक तर एकदम एक कसं मग
आवडली बघ पिऊला. चला म्हणलं आवडते का नाही आवडते, म्हणजे मी थोड्याच केल्या बरं का इडली, पाच सहा केल्या असतील. चला आता आम्ही पण खातो. चला इडली सांबर रस्सा वडा, या सगळेजण इडली सांबर खायला. आणि आपण खाऊ सांबर वडा इडली. मला असं खूप आवडतं याच्यात इडली टाकून असं करून खायला. हे बघा, एकदम मस्त. चलो खाएंगे, भेटू दुसऱ्या ब्लॉगमध्ये. Bye bye.